आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. मोहोळ तालुक्यात धक्कादायक घटना. घोडेशेर, तालुका मोहोळ येथील शनिवारी 3 ऑगस्ट रोजी पठाण यांच्या ऊसाच्या शेतीमध्ये जकराया कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव यांनी काही कामगार हितचिंतक घेऊन JCBच्या सहाय्याने पठाण यांचे लहान मोठ्या ऊसाचे प्लाट उद्ध्वस्त करून टाकलं आहे. त्यांच्या पिकाचं नुकसान केलं आहे. सचिन जाधव, आपण कारखान्याचे संचालक आहेत. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही मोठं झाले आहेत, ह्या गरीब शेतकऱ्यांचे ऊसाचा प्लाट उद्ध्वस्त करताना सचिन जाधव, तुम्हाला काही वाटलं नाही का? ह्या गरीब शेतकऱ्याचं शेत व घर उद्ध्वस्त करणारे सचिन जाधव, जकराया कारखान्याचे संचालक, यांच्याविरुद्ध जन आंदोलन करणार असं महाराष्ट्रातील जनहित शेतकरी संघटना अन्यायाविरुद्ध लढत आहेत. जनहित शेतकरी संघटना गुंडांना लगाम घालण्यासाठी आहे. सचिन जाधव, तुम्ही ह्या भागातली गुंडगिरी दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत. शेतकऱ्याच्या शेतामध्ये दूषित पाणी टाकणं बंद करा. विकते पाणी दुसऱ्याच्या शेतात सोडून देत आहेत. यापुढे एकाही शेतकऱ्याच्या जमिनीला हात लावला तर जनहित शेतकरी संघटना गप्प बसणार नाही, असा इशारा जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी माध्यमांशी बोल.